D D S Buildcon Mumbai आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास sindhudurgवासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या साडे चौदा लाखात तुमच्या हक्काचं घर. Kudal बस स्थानक अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर, Kudal रेल्वे स्टेशन अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा अठरा सत्तावीस.
भारतात कोरोनाची एंट्री झाली आहे. केरळमध्ये कोरोनामुळे दोघांचा मृत्यू झालाय. केरळमध्ये कोरोनामुळे दोघांचा मृत्यू झालाय. त्यामुळे पुन्हा एकदा देशात कोरोनाचं संकट परतण्याची भीती व्यक्त केली जाते. गेल्या काही दिवसात केरळमध्ये कोविडमुळे दोन जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर आरोग्य विभागाने राज्यभरात या व्हायरसबाबत अलर्ट जारी केला आहे. एवढेच नाही तर कर्नाटक आणि तमिळनाडूसारख्या शेजारील राज्यांमध्ये देखील आरोग्य विभाग तयारीला लागला असून रुग्णालयांना अलर्ट मोडमध्ये ठेवण्यात आलंय. दरम्यान मरण पावलेले दोन्ही व्यक्ती वयोवृद्ध असल्याचे समजते. दरम्यान देशात पुन्हा एकदा कोरोनाचं संकट येणार का अशी भीती आता व्यक्त करण्यात येते. केरळमध्ये दोन व्यक्तींना कोरोनामुळे आपला जीव गमवावा लागलाय. दरम्यान मरण पावलेले दोन्ही व्यक्ती वयोवृद्ध असल्याचे समजते. Bureau news Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.